नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. बातमी आणि बरंच काहीची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं आपण करणार आहोत. महाविकास आघाडी सरकारमागे लागलेलं ईडीचं ग्रहण काही सुटण्याची शक्यता दिसत नाहीये. अनिल देशमुख, नवाब मलिक यांच्यानंतर आता ईडीनं पुन्हा एकदा शिवसेनेचे आमदार pratap sarnaik यांच्यावर कारवाईची तोफ डागली आहे. पाटणकरांचा मुद्दा एकीकडे तापलेला असतानाच आता सरनाईकांवरील कारवाई हा शिवसेनेसाठी एक खूप मोठा धक्का मानला जातोय. महाविकास आघाडी सरकारमधील आणखी एक आमदार केंद्रीय यंत्रणा ईडीच्या फेऱ्यात अडकलाय आणि तो आमदार आहे शिवसेनेचे pratap sarnaik. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे मेहुणे श्रीधर पाटणकरांवरच्या कारवाईला 2 दिवस उलटत नाहीत तोच ईडीनं शिवसेनेला आणखी एक जोरदार झटका दिलाय. ईडीने प्रताप सरनाईकांची तब्बल 11 कोटी 35 लाख रुपयांची संपत्ती जप्त केली आहे. ईडीनं दिलेल्या माहितीनुसार NSEL आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी ही कारवाई केली गेली आहे. दरम्यान केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या संघर्षातून ही कारवाई झाल्याचं सांगत 3 दिवसात ईडीच्या नोटिशी विरोधात कोर्टात अपील करणार असल्याचं सरनाईक यांनी म्हटलंय.
ईडीकडनं माझं राहतं हिरानंदानी येथील घर आणि मीरा रोड येथील 250 मीटरची एक जमीन अशा दोन मालमत्ता जप्त केल्याच्या संदर्भात मला व माझ्या कुटुंबियाला नोटीस पाठवलेली आहे. ईडीने जी जप्तीची कारवाई केली आहे त्या विरोधामध्ये मी 30 दिवसाच्या आत न्यायालयामध्ये अपील करणार आहे.
अभिनेत्री कंगना रनौत आणि पत्रकार अर्णब गोस्वामीच्या विरोधात विधानसभेत मी हक्कभंग प्रस्ताव आणलेला होता आणि या सूड भावनेतूनच आपल्यावर कारवाई करण्यात आल्याचा आरोप सरनाईक यांनी केलाय.
शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून त्यावेळेस कंगना रनावत यांच्यावर टाकलेला हक्कभंग आणि अर्णब गोस्वामी यांच्यावर टाकलेला हक्कभंग आणि त्यानंतर माझ्यावर झालेली ही कारवाई कदाचित केंद्र व राज्य सरकारच्या संघर्षामध्ये प्रताप सरनाईकपासून ती सुरुवात झालेली असेल.
दरम्यान माझ्या अडचणीच्या काळात कुटुंब प्रमुख या नात्यानं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे माझ्या पाठीशी ठामपणे उभे असल्याची प्रतिक्रियाही सरनाईक यांनी दिली आहे.
उद्धव साहेब आमच्या परिवाराचे प्रमुख आहेत आणि ते आमचे कुटुंब प्रमुख असल्याकारणानं आमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये ते नेहमी सहभागी होतात आणि प्रत्येक वेळेस ते आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करत असतात.
अनिल देशमुख, नवाब मलिक यांच्यानंतर ईडीनं सरनाईक यांची मालमत्ता जप्त करत शिवसेना आणि महाविकास आघाडी सरकारला आता आणखी एक धक्का दिलाय. त्यामुळे आगामी काळात महाविकास आघाडी या कारवाई विरोधात नेमकी काय पावलं उचलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, News18 Lokmat.
मुंबईमध्ये हक्काचं घर असावं असं सर्वसामान्यांचं स्वप्न असतं. काहींचं ते स्वप्न पूर्ण होतं तर काहींना मात्र आयुष्यभर घाम गाळून सुद्धा हे स्वप्न काही साकारता येत नाही. पण मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंमुळे महाराष्ट्रातल्या 300 आमदारांना मुंबईमध्ये हक्काचं घर मिळणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या याच घोषणेमुळे सध्या राज्याच्या राजकारणामध्ये हा घरांचा वाद रंगल्याचं पाहायला मिळत आहे.
जवळपास 300 आमदारांसाठी सुद्धा आपण घरं बांधणार आहोत, आमदारांसुद्धा आपण घरं देणार आहोत.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीसह सर्वपक्षीय आमदारांना मुंबईतल्या घरांची मोठी भेट दिली. ग्रामीण भागातून मुंबईत येणाऱ्या आमदारांसाठी गोरेगाव परिसरात 300 घरं उभारण्यात येणार आहेत.
लोकांचं झालं, लोकप्रतिनिधींचं काय? तर याही गोष्टीत मला सांगायला आनंद होतोय की जवळपास 300 आमदारांसाठी सुद्धा आपण घरं बांधणार आहोत, आमदारांसुद्धा आपण घरं देणार आहोत. कारण नाही म्हटलं तरी लोकप्रतिनिधींशी सुद्धा सर्व पक्षीय एक चांगले संबंध असले पाहिजेत. तर त्या दृष्टीने म्हणजे त्यांना सुद्धा एक राज्याचा विषय मांडल्यानंतर कुठेतरी एक चांगलं घर मिळावं, तर आमदारांसुद्धा कायमस्वरूपी घरं आपण देत आहोत, त्याहीबद्दल एक आनंद होतोय.
सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींशी चांगले संबंध असले पाहिजेत असं म्हणणारे उद्धव ठाकरे या घोषणेमुळे मात्र नव्या वादात अडकले. मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेचं काही आमदारांनी स्वागत केलं तर काहींनी विरोध केला. मनसे आमदार राजू पाटील यांनीही या निर्णयावर नाराजी व्यक्त करत ठाकरे सरकारला लक्ष्य केलंय. आमदारांना मोफत घरांऐवजी सर्वसामान्यांना 200 युनिट वीज देण्याची मागणी त्यांनी केली आहे.
आपल्या प्रायोरिटी आपण बघायला पाहिजेत. कसं आहे, घोषणा ही लोकं करतात, टीका करणारे सरसकट आमदारांना शिव्या घालत असतात की आमदारांना हे हे दिलं ते दिलं, कोणी मागितलं कोणी यांच्याकडे. कोरोनाचा निमित्त सांगून आपण तिजोरी खाली झाली एकीकडे बोलायचं आणि एकीकडे अशी घरं वाटत सुटायचं, याला काही अर्थ नाही आहे. ज्याला खरंच गरज आहे यांना मोफत द्या. मी तर म्हणेन जे खरंच गरजू आमदार आहेत, ज्यांना खरंच परिस्थितीच नाही आहे, अशा यांना मोफत द्या.
राजू पाटलांच्या या रोखठोक भूमिकेनंतर इतर पक्षीय आमदारांनी सुद्धा त्याचीच री उडत मुख्यमंत्री ठाकरेंच्या या मोफत घरांच्या घोषणेला तीव्र विरोध दर्शवला.
अनेक SRA प्रकल्प रखडलेत, अनेक प्रकल्प रखडलेत, त्याकडे लक्ष द्या. आमदारांकरता आमदारांची खोली द्या, बास तेवढं बास आहे. आणि हे लालच त्यांच्या आमदारांना त्यांचे फुटत असतील म्हणून दिलं गेलंय.
तरी आम्ही तो निर्णय थोडासा बाजूला ठेवून बाकीच्या कोणाला सर्वसामान्य व्यक्तीला मिळावा अशी आमची भावना आहे.
सर्वसामान्य इथला गरीब माणूस आहे, ज्यांच्याकडे घर नाही, अशा लोकांना घरं देण्याऐवजी तुम्ही आमदारांना घर देऊन राहिले. आम्हाला काय आयुष्यभर इथं राहायचं नाही.
राज्यासमोरच्या मोठ्या समस्या आ वासून उभा आहेत. एखाद्या आमदाराला घर नाही म्हणून तू बाहेर कुठे फुटपाथवर झोपतो असं काही मला अजून ऐकायला भेटलेलं नाही.
केवळ आमदारांनीच नव्हे तर सर्वसामान्यांनीही ठाकरे सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. रात्रीचा दिवस करून घरासाठी पैसे जोडूनही मुंबईत बजेटमध्ये घर मिळत नसताना आमदारांना मोफत घरं कशाला असा सवाल विचारत नागरिकांनी सरकारला लाखोली वाहण्यास सुरुवात केली आहे.
महाराष्ट्रातील आमदारांना मुंबईमध्ये घरं देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय हा अत्यंत संतापजनक आहे.
याचं कारण असं की मुळातच आमदार निवास असताना स्वतंत्र घरं का देण्याची गरज आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की गरिबांच्या अनेक योजनांसाठी सरकार पैसे नाही असे सातत्याने कारण सांगत आहे. विधानसभेमध्ये वेगवेगळ्या जेव्हा गरिबांसाठीच्या योजना येतात तेव्हा सरकार पैसा नाही हे कारण सांगतं.
सध्याच कोरोना येऊन गेलेला होता, अनेक लोक निराधार झालेत, त्या लोकांना काहीतरी मदत करावी हे पहिलं सरकारचं काम होतं. अजूनही 3 महिन्यापासून प्रलंबित असलेला ST कर्मचाऱ्यांचा संप आहे, त्याचं सर्व काही बाजूला ठेवून हे फक्त आमदारांना देतात, ज्यांना माझ्या मते तरी गरज नाही आहे घरं देण्याची.
आमदार वगैरे लोकांना काही घरांची खरं तर तसं बघायला गेलं तर गरज नाही आहे. आपल्या देशामध्ये अजून खूप समस्या आहेत, शेतकरी लोक आहेत, त्यांना पाणी नाही आहे, लाईट नाही आहे.
एकीकडे म्हाडाच्या लॉटरीमध्ये सर्वसामान्यांना घरं लागत नाहीत, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तशात कोट्यवधींची मालमत्ता असलेल्या आमदारांची स्वतःची घरं असताना त्यांना मुंबईत घराचा अट्टहास का, असा प्रश्न सर्वसामान्यांकडून उपस्थित करण्यात येतोय. Bureau report, News18 Lokmat, Mumbai.
यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये भाजपनं पेनड्राईव्ह बॉम्ब टाकून ठाकरे सरकारला कोंडीत पकडलं. त्यातच आता थेट शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी महाविकास आघाडी सरकारला घरचा आहेर दिलाय. पोलीस खात्यात होणाऱ्या बदल्यांच्या माध्यमातून गैरव्यवहार होत असल्याचा अतिशय गंभीर आरोप त्यांनी केलाय.
आता सगळ्यात पहिल्यांदा हा पेन ड्राईव्ह मी माननीय अध्यक्षांना या ठिकाणी सुपूर्द करतो.
राज्यात पोलीस बदल्यांमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा पेनड्राईव्ह बॉम्ब विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी टाकला आणि त्यानंतर महाविकास आघाडी सरकारच्या पायाखालची वाळूच सरकली. या आरोपांनंतर चौकशीलाही सुरुवात झाली. फडणवीस यांचा जबाबही नोंदवण्यात आला. मात्र यामध्ये काहीही सत्य उघडकीला आलेलं नाही. तशातच आता तालिका अध्यक्ष संजय शिरसाट यांनी पोलीस खात्यात होणाऱ्या बदल्यांच्या माध्यमातून गैरव्यवहार होत असल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिली आहे.
मंत्री महोदय, हे जे आता जे प्रकरण चालू आहे हे महाराष्ट्रामध्ये सर्रास फक्त आपण साध्या कॉन्स्टेबल बद्दलची चर्चा या सभागृहात करतोय, ट्रॅफिकच्या कॉन्स्टेबलची, पण त्याच्या मुळाकडे आपण कधी जात नाही. ज्यांनी ज्यांनी या पोस्टिंग ज्या घेतल्या आहेत ना, कॉन्स्टेबल हा जबाबदार नसतो. तिथलचा जो PI असेल, तिथलचा कोणी जो सर्कलचा असेल, त्यांना तुम्ही कधीच पाहत नाही. बदल्या कशा होतात हे लोकांना माहित नाही का? मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय.
पोलीस बदल्यांच्या मुद्द्यावरून राज्य सरकारला घरचा आहेर देणाऱ्या संजय शिरसाट यांनी पोलीस विभागातले आर्थिक गैरव्यवहार थांबवले पाहिजेत असं आवाहन केलं. तसंच News18 लोकमतशी बोलताना पोलीस बदल्यांचं रॅकेट कसं चालतं याचं उदाहरणच त्यांनी दिलं.
गडचिरोलीसारख्या ठिकाणी 2 अधिकारी DYSP level रेंजचे असतील, असे अधिकारी ज्यांनी तिथं ऑपरेशनच्या टायमाला ते चीफ होते, तिथे 2.5 वर्षाचा कालखंड तिथं त्यांनी काढल्यानंतर पोलिसांमध्ये अशी सिस्टीम आहे की त्यांना चॉईसेबल पोस्ट दिला जातो, परंतु नवी मुंबईमध्ये त्या एका अधिकारी ज्याला मी आणखीन ओळखत नाही, मी त्याला पाहिलेलं पण नाही, परंतु त्याला त्यांनी पोस्टिंग मागितली चॉईस म्हणून. जानेवारीपासून मार्चपर्यंत ते जागा खाली ठेवल्या आणि नंतर अचानक दुसऱ्या माणसाला त्या ठिकाणी घेण्यात आलं. त्याच्यात भ्रष्टाचार झाल्याचा अनेक माझ्याकडे पुरावे आलेले आहेत, परंतु मी त्या तालिकेवर अध्यक्षपदावर असल्यामुळे मी बोलू शकलो नाही. पैसे घेऊन बदल्यात स्थानिक काही लोक जर करत असतील तर हे महाराष्ट्राला उचित नाही.
दरम्यान गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी संजय शिरसाट यांच्या या आरोपांची गंभीर दखल घेतली आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, आपण ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याची गांभीर्यानं दखल घेतली जाईल.
थेट शिवसेनेला घरचा आहेर देत संजय शिरसाट यांनी केलेल्या आरोपांमुळे आता खळबळ माजली आहे. तसंच शिरसाट यांच्या या गौप्यस्फोटामुळे पोलीस बदल्यांमध्ये होत असलेल्या गोंधळाबाबत विरोधकांनी केलेल्या आरोपांना आता बळच मिळालंय. त्यामुळे आगामी काळात पोलीस बदल्यांच्या आरोपांवर सरकार नेमकी काय भूमिका घेते याकडेच सर्वांचं लक्ष असणार आहे. Bureau report, News18 Lokmat. विलिनीकरणाच्या मागणीसाठी राज्यामध्ये 5 महिन्यांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. या आंदोलनामध्ये शेकडो कर्मचाऱ्यांचा मृत्यू देखील झालाय. पण या आंदोलनाची झळ केवळ एसटी कर्मचाऱ्यांनाच बसलेली नाही, सर्वसामान्य सुद्धा यामध्ये अक्षरशः होरपळले जात आहे. या एसटी संपामुळे जळगावच्या एका कुटुंबावर आपल्या लाडक्या मुलीला मुकण्याची, तिला गमावण्याची वेळ आलेली आहे.
घरी परतताना झालेल्या अपघातात 11वीत शिकणाऱ्या तृप्तीचा मृत्यू झाल्यानं जळगावच्या चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. धावत्या रिक्षातून तोल जाऊन खाली कोसळल्यानं तृप्ती चौधरी गंभीर जखमी झाली. अपघातानंतर जखमी अवस्थेत जळगावला नेताना तिचा रस्त्यातच मृत्यू झाला. या घटनेमुळे तृप्तीच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
आम्ही रोज सकाळून शाळेत जायचो सोबत.
हं, हं.
ती आणि मी एकाच वर्गात होते आणि घरी येताना ॲपे रिक्षातून येत होतो. ते ॲपे रिक्षातून ते आम्ही दणका लागला आम्हाला आणि ती खाली पडली. आम्ही ड्रायव्हरजवळ बसलेले होते.
हां.
ते पुढे ते बसलेली होती एक नंबर आणि नंतर मी होती.
हं. जास्त लोकं बसले होते का रिक्षामध्ये?
12.
तृप्तीच्या या अपघाती मृत्यूला कुटुंबियांनी एसटी संपाला जबाबदार धरलंय.
एसट्या चालू करायला असत्या कशाला पोर गेली असती, जाऊन पडली ती तिच्या हृदयाला मार लागला, पोटामध्ये दात घुसले, जागेवरच पडली दवाखान्याला लोक नेवस्तर.
एसट्या बंद असल्यामुळे पोरायच्या हाल आहे ना, पोरीला घरी यासाठी अहो काय करता, जास्त बसता गाडीमध्ये.
चालली गेली गाड्या भरात आणि इथं.
विद्यार्थ्यांसाठी एसटी दिवसभरातून 21 फेऱ्या करायची, मात्र कोरोनानंतर शाळा महाविद्यालय सुरू होताच एसटीचा संप सुरू झाल्यानं विद्यार्थ्यांवर खासगी वाहनांनी जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली. काही खासगी वाहतूकदार तर क्षमतेपेक्षा जास्त सीट बसवून वाहनं चालवतात आणि याच जीवघेण्या प्रवासात तृप्ती चौधरीवर काळानं घाला घातला. दरम्यान एसटीचा रेकॉर्ड ब्रेक संप सुरू राहिला तर पुन्हा 1 लाख घरं उद्ध्वस्त होतील अशी प्रतिक्रिया भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली आहे.
एसटीचा गेले 4 महिने सुरू असलेला संप हा एक रेकॉर्ड मोडणारा संप झालेला आहे. माझे आई वडील दोघेही कामगार होते. दत्ता सामंतच्या संपामध्ये 1 लाख घरं उद्ध्वस्त झालेली मी पाहिली. एसटी कर्मचाऱ्यांचा संप संपला नाही, त्यांना पुन्हा कामावर घेतलं नाही तर पुन्हा एकदा 1 लाख घरं उद्ध्वस्त होणार आहे.
संपाबाबत सरकारनं कारवाईचा बडगा उगारल्यानंतर काही ठिकाणी एसटी सेवा सुरळीत सुरू झाली, पण अद्यापही अनेक ग्रामीण भागात एसटी सेवेचा बोऱ्या वाजल्याचं चित्र पाहायला दिसतंय. कदाचित हा एसटीचा संप सुरू नसता तर ही दुर्घटना घडली नसती आणि चौधरी कुटुंबाच्या घरात तृप्तीचा हसरा आवाज आजही ऐकायला मिळाला असता. Imtiyaz Ahmad, News18 Lokmat, Bhusawal.
पहिली ते 9वी आणि 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी यावर्षी शाळा एप्रिल अखेरपर्यंत सुरू राहणार आहे. तसंच यंदा वार्षिक परीक्षा एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यात आणि निकाल मे महिन्यात करण्यात येणार आहेत. याबाबत शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं आदेशही दिले गेलेले आहेत. मात्र यावरून मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. एप्रिल महिन्यात शाळा घेतल्या तर शिक्षक पेपर कधी तपासणार हा प्रश्नही निर्माण झालाय. शिक्षण मंत्र्यांना शिक्षकांच्या समस्यांची जाण नाही का, असा संतप्त सवाल आता शिक्षक विचारतायत.
मुळे काल संध्याकाळी हा निर्णय जाहीर करण्यात आलाय, पण या निर्णयामुळे मोठी नाराजी दिसून येत आहे. आपली काय प्रतिक्रिया, काय नेमका फटका बसू शकतो?
मला असं वाटतं की या सरकारचं डोकं फिरलेलं आहे. म्हणजे ग्रामीण भाषेत बोलायचं झालं तर सरकारचं डोकं आहे का लिप्टनचं खोकं आहे असं म्हणण्याची वेळ आज लोकांवरती या सरकारच्या बाबतीत आली आहे. महाराष्ट्रामध्ये तापत्या उन्हाची परिस्थिती पाहता उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, ह्या सर्व भागामध्ये 45 अंशापेक्षा जास्त तापमान वाढत चाललं आहे. ह्या राज्यामध्ये ST बंद आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोरोनाच्या संकटकाळात जवळजवळ 75% शाळा बंद असताना संपूर्ण 100% अभ्यासक्रमाची परीक्षा घेणं हे अयोग्य आहे. विद्यार्थ्यांवरती ताण आणण्याचा प्रश्न आहे. इथे एकीकडे सरकार स्वतः सुट्ट्या घेत आहे आणि विद्यार्थ्यांना सुट्ट्यांमध्ये परीक्षांचा बोज टाकून विद्यार्थ्यांवरती अन्याय करायचं काम करत आहे, ज्याचा मी आज विधान परिषदेत देखील निषेध करणार आहे. आणि ह्या परीक्षा होऊ नये किंवा जर परीक्षा झाल्या तर जेवढा अभ्यासक्रम झाला आहे तेवढाच परीक्षा व्हाव्या हा आमचा आग्रह राहील. कारण आज आपण पाहिलं असेल तर एका ठिकाणी STची बस चुकली म्हणून विद्यार्थिनी त्या भाड्याच्या टेम्पोमधनं का जीपमधनं गेली आणि तिचा पडून मृत्यू झाला. आता तो पडून मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला का तिला चक्कर येऊन ती पडली, या गोष्टी माहिती नाहीत. आज सकाळच्या वेळेला आपण पाहाल तर 7-8 वाजल्यापासून उन्हाचं तापमान हे 40, 45, 47 डिग्रीपर्यंत जात आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की अशा प्रकारे लहान मुलांच्या जीवाशी खेळू नका, पालकांच्या जीवाशी खेळू नका. ह्या परीक्षा ज्या पद्धतीमध्ये घ्यायच्या, जशा गेल्या वर्षी झाल्या तशा घ्याव्या आणि पुढच्या वर्षाच्या शैक्षणिक वर्षामध्ये ह्या रेग्युलर आणाव्या.
जर्नलिस्ट रमेश भटसह प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.
बातमी आणि बरंच काही मध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या Batmya आणि अपडेटसाठी बघत राहा फक्त News18 Lokmat.